Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे जेव्हा आता ह्या पौर्णिमा काकूने ह्या आपल्या विद्यावर मारण्यासाठी हात उचललेला असतो, कारण आता या पौर्णिमा काकू खूप रागवलेले असतात. तेव्हा कावेरी आता या पौर्णिमा काकूंचा हात जोरात पकडतात, तर विद्या आता या पौर्णिमा काकूंकडे बघते, परंतु आता मा ज्या असतात मा कावेरीवर भडकतात आणि बोलतात की ए पुरी, तुझी एवढी कशी हिंमत झाली ग? अगं पौर्णिमाचा हात उचलणं ते चूक आहे, तिचा हात धरणं म्हणजे एवढी हिंमत कशी तुझी? असं पण इकडे ह्या मा ज्या असतात ते आपल्या कावेरीला बोलत असतात. आणि तेव्हा आता ही कावेरी बोलते की एखाद्या बाई माणसावर हात उचलणं म्हणजे आहे एक गुन्हा आहे. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा बोलते की आम्ही आमचं बघू ना घरातलं, तुला आमच्या घरचे नियम माहीत नाही आहे काही. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की मला तुमच्या घरातली नियम माहीत आहे किंवा नाही हे मी नाही सांगू शकत, परंतु बाई माणसावर जो काही हात उचललेला आहे हे नाही पटलं मला, असं पण ही कावेरी आता हे आपल्या सुलक्षणाला बोलते. तर सुलक्षणा बोलते की तू आमच्या घरच्या गोष्टींमध्ये अजिबात लक्ष घालायचं नाही आहे. ज्या गोष्टीमध्ये आपल्याला ज्ञान नाही आहे, जी गोष्ट आपल्याला माहीत नाही आहे त्यात आपलं नाक खुपसायचं, एवढी साधी गोष्टसुद्धा तुझ्या घरच्यांना शिकवली नाही, असं पण इकडे सुलक्षणा ही आपल्या या कावेरीला बोलते. बायकांची जात जी असते ती जास्त अगोचर नसली पाहिजे, तिने तिच्या तिच्या मर्यादेतच राहायला पाहिजे. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की बाई काही माणूस नाही आहे का? तिने का लिमिटमध्ये राहायचं? कुणी तिच्यावर आरोप करायचे, तिने सर्व गोष्टी सहन करायच्या, असंही कावेरी आता सुलक्षणाला बोलते. त्यावर सुलक्षणा बोलते की अगं तुला काही अडचण आहे का ह्या घरामध्ये राहायला? तुला तर आम्ही काही म्हणलो नाही ना. तुला जर अडचण असेल ह्या घरात राहायला तर तू ताबडतोब इथून गेली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण हा तुझा आगाऊपणा जो आहे तो ह्या घरात चालणार नाही, असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. तू पाहुण्यासारखी आलेली आहे ना घरामध्ये, मग अगदी पाहुण्यासारखीच राहायचं, असं पण इकडे ही जे काही सुलक्षणा आहे ही आपल्या कावेरीला सांगत असते. तेव्हा आता कावेरी सुलक्षणाकडे बघत राहते. तर उदयशी जे काही नातं जोडलेलं आहे त्यामुळे मी तुला आज घरात घेतलेलं आहे. शिस्त म्हणजे घरची भिस्त, कळलं का? असं पण ही सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते. प्रत्येक घराचे काहीतरी नियम असतात. त्यानंतर सुलक्षणा आता ह्या विद्याला बोलते की इथून पुढचे घरातील तीन दिवस जे काही घरातील कामं आहे ते सर्व तू एकटीने करायचे आहे, तुला कुणी मदत करणार नाही, असं सुलक्षणा आता ह्या विद्याला बोलत असते. तेव्हा कावेरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. पौर्णिमाच्या तर अगदी मनासारखं होतं. आणि संदीप तुला पण एक सांगते, पुढचे तीन दिवस जे आहे त्या तीन दिवसामध्ये तू बायकोचा चेहरा बघायचा नाही, समजलंस का? असं पण सुलक्षणा आता जेव्हा संदीपला सांगत असते तेव्हा मात्र कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. आता विद्या ही खूप रडत असते. विद्या आता ह्या आपल्या संदीपकडे बघते आणि तिला रडूच आवरत नसतं. संदीपला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, परंतु काय करणार, आईचा जो निर्णय झालेला आहे तो ऐकून सर्वजण टेन्शन येतात. तर आता विद्या हळूच या कावेरीला शुकशुक करते आणि तिला आपल्या जवळ बोलवते. त्यावेळेस इकडे ही विद्या आता आपल्या मनाशी बोलते की खरोखर एक एक ना एक दिवस ही मुलगी आज पहिल्यांदाच माझ्या घरी आली आणि माझ्यासाठी ती भांडायला तयार झाली, असं पण इकडे विद्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आणि देवा तू कावेरी वहिनीला माझ्यासाठीच पाठवलं ना, असं पण इकडे ही विद्या आता आपल्या मनाशीच बोलत असते. पौर्णिमा ही विद्याला विचारतात की अगं तुझं लक्ष कुठं आहे, तुला वहिनी काय विचारतात, तू काय बोलते, असं पण इकडे ही जी काही पौर्णिमा काकू आहे ती आपल्या ह्या सुलक्षणाला म्हणत असते. अगं विद्या तू आता मनाचे श्लोक म्हणत जा, विचार ना का म्हणून. त्यावेळेस इकडे विद्या बोलते की का. आता सुलक्षणा लगेच बोलते की आता तू स्वतःच्या मनामध्ये खूप बडबड करत असतेस ना, ते बंद करत जा आणि श्लोक म्हणत जा, ते सर्व मला कळतं बरं का विद्या, असं पण सुलक्षणा ही विद्याला बोलते. मनात जे जे बडबडतेस ना ते ह्या घरात कधीच आचरणात आणलं जाणार नाही, असं पण इकडे सुलक्षणा ही विद्याला बोलत असते. शेवटी मनाचे श्लोक म्हणत जा, समजलंस तुला? समर्थ काय म्हणतात ते तुला चांगलंच ठाऊक आहे ना विद्या. अगं त्यानंतर इकडे मनामध्ये नेमकं कोणकोणते श्लोक म्हणायचे असतात हे सर्व सुलक्षणा विद्याला सांगत असते. तर विद्या रडत असते. तेवढ्यात आता इकडे सुलक्षणा लगेच बोलते की आपण नेहमी चांगले विचार करायला पाहिजे आणि तेच आचरणात आणायला पाहिजे, असं पण इकडे सुलक्षणा ही विद्याला सांगत असते. विद्या रडत असते, कावेरी पाठीमागून ऐकत असते. कधीही आपण मनामध्ये चांगला विचार केला पाहिजे, ज्या काही दुष्ट विचार आहेत ते मनात नाही आणले पाहिजे, असंही सुलक्षणा आता विद्याला सांगते. यमुनाजवळ ऐकत असते. आज आपण मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन देवाचं नामस्मरण करायचं आहे. मी आता मंदिरामध्ये जाते आणि तू मंदिरामधून मला घरी येईपर्यंत सर्व काही घरातील कामं आवरून बसली पाहिजे. धुळीचा एक कणसुद्धा घरामध्ये मला दिसता कामा नये, असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती ह्या विद्याला सांगते. तर विद्या सर्व काही हो असं म्हणत असते. त्यानंतर बिचारी विद्या आता खूप रडत असते. इकडे ही कावेरी जी आहे ती खाली बसते आणि ह्या विद्याला बोलते की अहो तुमची काही चूक नाही, यामध्ये कसलंच टेन्शन कशासाठी घेताय? संदीप दादांनी तुमची मदत केली, यात काय चुकीचं झालं? एका नवऱ्याने जर आपल्या बायकोला काळजीपोटी जर तिला मदत केली तर यामध्ये काय चुकीचं आहे हो विद्यावहिनी, असं पण ही आपली कावेरी जी आहे ती विद्याला बोलत असते. हे कुठले नियम तुमच्या घरातले, असं कावेरी ही विद्याला बोलत असते. तर विद्या बोलते की वहिनी ह्याच घरचे नियम आहेत ते, पुरुषांची कामे पुरुषांनीच करायची, बायकांची कामे बायकांनीच करायची.
असं पण इकडे ही जी काही आपली विद्या आहे ती कावेरीला सांगत असते. तर कावेरी आता विद्याकडेच बघत राहते. जर मोडला तर मग ही अशी शिक्षा असते, ते मला अजिबात चालत नाही बरं का कावेरी वहिनी, असं म्हणत विद्या आता खूप रडत असते. विद्याला रडूच आवरत नसतं. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की अहो असले कसले नियम हे आणि कसले विचार हे मला नाही पटलं, ते पण ह्या काळात आत्ताच्या, असं पण कावेरी ही या विद्याला विचारते. तर विद्या हो असं बोलते. त्यानंतर इकडे कावेरी बोलते की अवघडच आहे ह्या घरातलं. तर विद्याला रडूच आवरत नसतं. विद्या बोलते की अहो या घरात कधीच प्रश्न सुटत नाही, तर प्रॉब्लेम्स अजून वाढतात आणि आपल्याच लोकांमध्ये दुरावा निर्माण होतो, असं पण इकडे ही आपली विद्या जी आहे ती ह्या कावेरीला बोलत असते. विद्या आता ह्या कावेरीला बोलते की चला वहिनी मला आवरायचं आहे, असं म्हणत इकडे आता विद्या घरातील पटापट कामे आवरू लागते. ज्या काही घरामध्ये कब्बाशा फुटलेल्या असतात त्यासुद्धा सर्व गोळा करते विद्या आणि आता ह्या सुलक्षणाला मंदिरातून घरापर्यंत येऊस तर सर्व काही कामे ही विद्या आवरणार असते. तेवढ्यामध्ये कावेरी वहिनी बोलते की मी तुम्हाला मदत करते काम आवरायला. तर इकडे ही विद्या बोलते की नाही नाही, तुम्ही मला जर मदत केली हे जर या मला जर कुणी सांगितलं तर मला आणखीन शिक्षा होईल, असं पण इकडे ही विद्या आता कावेरीला बोलत असते. तर कावेरी बोलते की नाही नाही, एवढं टेन्शन घ्यायसारखं काहीच नाही आहे. तर इकडे ही जी काही आपली विद्या आहे ती बोलते की नाही नाही, मा येतील आणि मला खूप शिक्षा देतील, मला आता सर्व काही कामे आटोपायलाच पाहिजे, असं म्हणत विद्या आता पटकन किचनमध्ये जाते. कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की यांना आता मदत करण्यासाठी मला काय करावं लागेल हे मला आता विचार करावा लागणार, असं पण इकडे ही जी काही आपली कावेरी आहे ती मनाशी बोलत असते. कावेरी रूममध्ये येते आणि कावेरी एकटीच विचार करत असते. दुसरीकडे आता इकडे विद्या इकडे काम करत असते. तेवढ्यामध्ये आता कावेरी तिथे येते. कावेरी ह्या विद्याला बोलते की हे जे काही धुळीचं मशीन आहे ना, याने सर्व काही धूळ साफ होत असते, मी सांगते कसं करायचं ते, असं कावेरी आता विद्याला सांगत असते. आणि ते मशीन कसं स्टार्ट करायचं, कशी धूळ काढायची हे सुद्धा सर्व कावेरी आता विद्याला सांगत असते. पौर्णिमा काकू त्या मशीनच्या आवाजाने तिथे तिथे येतात आणि बोलतात की एवढा कसला कर्कश आवाज आहे हा. आता यमुना पण तिथे येते. त्यानंतर आता विद्या कशी प्रकारे साफसफाई करायची हे सुद्धा कावेरीकडून शिकून घेत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा आणि यमुना तिथे येतात आणि बोलतात की घ्या आता काय साफसफाई करायची ही गोष्ट आहे का, अगं विद्या तू काय करतेस, किती मशीनचा आवाज येतोय त्या, असं पौर्णिमा मोठमोठ्याने आरडत असते. तेवढ्यामध्ये आता यमुना आणि पौर्णिमा ह्या दोघी दोघी खूप काही या विद्याला आवाज देत असतात, परंतु मशीनचा आवाज खूप असल्यामुळे विद्याला काही ऐकू येत नसतं. विद्या पौर्णिमाला सांगते की मला काहीच ऐकू येत नाहीये. तेवढ्यामध्ये इकडे आता पौर्णिमा लगेच डोक्याला हात लावते, आता यमुना पण डोक्याला हात लावते. त्यावेळेस इकडे कावेरी त्या दोघींकडे बघत राहते, लगेच ते बटनच बंद करून टाकते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही विद्या खूप टेन्शनमध्ये येते. पौर्णिमा लगेच विद्याजवळ येते आणि बोलते की अगं विद्या, तू काय करत होतीस हे तुला समजतंस का? अगं तुला मगापासून ओरडू ओरडू सांगते की ते बंद कर, ते बंद कर, तुला का ऐकू नाही आलं का? असं पण ही पौर्णिमा काकू ह्या आपल्या विद्याला बोलत असतात. तर विद्या बिचारी गप्प उभी असते. नंतर आता यमुनाची आहे ती या कावेरीला बोलत असते. तर आता यमुना लगेच जेव्हा कावेरीला बोलत असते तेव्हा कावेरी गप्प ऐकत असते, कारण कावेरीला आता या यमुनाचा खूप राग आलेला असतो. इकडे कावेरी बोलते की अगं इथे राहायचं आहे ना तुला, गप्प खा, अजिबात आम्हाला काही बोलायचा तुझा काहीच अधिकार नाही आहे, असं यमुना आता या कावेरीला बोलत असते. इकडे यमुना ह्या खूप काही कावेरीला बोलत असते. तर कावेरीला आता तिच्या बाबांचं नाव काढल्यामुळे खूप राग आलेला असतो. कावेरी डायरेक्टली बोलते की अजिबात माझ्या बाबांचं नाव काढायचं नाही आहे. त्यानंतर आता इकडे ही कावेरी जी आहे ती सुलक्षणाला खूप विरोध करत असते आणि हे आता यशने बघितलेलं असतं. यश लगेच बोलतो की ही तर डायरेक्ट मलाच विरोध विरोध करते, हिला थोडं थांबवायला हवं, असं पण हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेव्हा आता ही जी काय कावेरी आहे ती दुसऱ्या रूममध्ये जात असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.